स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem या मालिकेतून पार्थच्या भूमिकेतून अभिनेता विजय आंधळकर हा प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. अशातच विजयने नुकताच एका मुलाखतीमध्ये त्याच्या भाषेमुळे चित्रपटात काम करण्याची संधी हुकल्याबद्दलची माहिती दिली आहे. विजयला एका हिंदी चित्रपटाची ऑफर आली होती, मात्र भाषेमुळे त्याला या चित्रपटातून रिजेक्ट करण्यात आलं आहे. याबाबत बोलताना तो म्हणाला, मी एका हिंदी नाटकात काम केलं होतं, त्यामुळे माझी उर्दू हिंदी खूपच जबरदस्त झाली होती. मला एका फिल्मची ऑफर आली होती, मी त्या फिल्मच्या ऑडिशनला गेलो. त्यांना हिंदीमध्ये मराठी उच्चार असणारा, म्हणजेच मराठी भाषक कशी हिंदी बोलेल असं कॅरेक्टर हवं होतं, म्हणजेच त्यात थोडा त्याचा मराठी लेहेजा येणारच तसं अपेक्षित होतं. पण तो मला बोलता येईनाच, कारण माझं उर्दू हिंदी झालं होतं, त्यामुळे मला त्या फिल्ममधनं रिजेक्ट करण्यात आलं, असे विजय आंधळकर म्हणाला. तर Lagnanatr Hoilch Prem मालिकेतील पार्थ तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.